अगं मनु रडू नको. हा हाय. चला तर असं आहे आमचा लुक. आजचा मेकअप पण छान झालाय, कालच्यापेक्षा अजून जास्त नॅचरल वाटतंय नाही, आणि लुक पण मस्त वाटतंय.
नप्त्रे नमः. ओम शिशुप्रियायै नमः. ओम स्तनदायै नमः. ओम स्तनधारिण्यै नमः. ओम विश्वयोनये नमः.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला थोडासा इकडचा तिकडचा आवाज येत असेल कारण स्वयंपाकाची पण तयारी चालली आहे. सोबतच गुरुजी आता यायचे बाकी आहेत. आज नवचंडीची पूजा आहे, पहिला दिवस आहे, तर आज त्यांना सगळी पूजेची मांडणी वगैरे करायची आहे. कालची वास्तुशांतीची पूजा बघा किती छान वाटते मस्त. सो ही पूजा तशीच ठेवली होती, खरं तर कालच मांडणी करायची होती, पण काल बराच वेळ झाला, म्हणजे चार पाच वाजले होते पूजेसाठी. आणि त्याच्यामुळे मग म्हटलं की ते तेच म्हटलं की आम्ही उद्या करू. आणि शिवाय ना आता बघा इथे सोफा हे पण नाही आलेलं आहे, तरी पण हॉलमध्ये म्हणजे हॉल मोठा आहे त्याचा पण, तरी पण पूजा खूप मोठी असते म्हणले ते, त्याच्यामुळे मग ते पूर्ण हॉल भरला असता. आणि सध्या कसं झाले, मनू पिल्लू अंशू हे काय व्यवस्थित त्यांनी ठेवली नसते पूजा, किंवा पिकूची सुद्धा. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की ठीक आहे उद्याच आपण मांडूयात ती, जेणेकरून इकडचं तिकडं काही होणार नाही. म्हणजे आजच्याच पूजा मांडायची आणि त्याच्यानंतर सगळी पूजा चालू करायची. सो साधारण गुरुजींना एक दीड तास लागणार आहे पूजा मांडण्यासाठी. म्हटलं ते येईपर्यंत ते पण मांडून घेऊयात, म्हणजे <laughs> ते येईपर्यंत आपलं आवरून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग ते आवरतील. सो असं करूयात. बाकी हे बघा वॉलपेपर त्या दिवशी लावलेला इथे हा असा लावलाय, बाहेरचा अजून छान दिसतोय, मी दाखवते तुम्हाला. हे इथे हा वाला. सो आता मी नंतर तर तुम्हाला होम टूर देईलच, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल सगळ्या गोष्टी. पण आज म्हटलं चला थोड्या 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 गोष्टी दाखवते. घरामध्ये कपडे, बाकी सगळा पसारा हे इतकं झालंय ना, आता आम्ही डायरेक्ट म्हटलं सॅटर्डेला संध्याकाळी आवरूयात, कारण संडेला सगळेजण येणार आहेत पाहुणे वगैरे, त्याच्यामुळे. इथे बाकी हे असं दिसतंय, इकडे सगळी पूजा आहे. आज सगळी नवचंडीची समोर मांडतील आणि आज हवन हे आहे का नाही मला हे काही माहिती नाही आहे, तर हे गुरुजी आल्यानंतरच कळेल. सो आता पहिले आता मी मेकअप हे आवरून घेते सगळं मस्त. आज मी नऊवारी नेसणार आहे आणि लुक तर तुमच्यासोबत शेअर करते ना. आज आम्ही पुरणाची तयारी करतोय. चमचा काय झालेत ना? तर नैवेद्यासाठीच बनवायचं होतं पुरण, पण मग म्हणलं की सगळ्यांसाठीच बनवता येईल. तिकडे नानू पिल्लूसाठी खायला बनवतीये आणि इकडे आईचे कॉल्स वगैरे हे चाललेलं आहे सगळं.
मी का आम्ही काल आलो.
आता एकीकडे ना स्वयंपाकाचं चालू होतं, त्याच्यानंतर माझंही मेकअपचं चालू होतं. आता बऱ्याच जणींना विचारलं की तू चार लुक कसे केलेस, कारण काही लुक तुम्ही आत्ता माझ्या व्लॉगमध्ये पाहिलेत, काही बाकी क्रिएटर्सच्या व्लॉगमध्ये बघितले असतील. तर असं झालं ना की मी हे एकाच दिवशी नाही केले, वेगवेगळ्या दिवशी केले. म्हणजे चार दिवसामध्ये मी चार लुक क्रिएट केले होते, त्याच्यामुळे ते मला एकदम सोपं गेलं. असं एका दिवशी काही लोड आला नाही आणि सगळ्या पूजासुद्धा वेगवेगळ्या दिवशीच होत्या. आणि हे सुद्धा होतं की एवढं सगळं साहित्य वगैरे तू कधी घेतलंस आणि कसं मॅनेज केलंस नाही पूजेचं, ते सुद्धा आमच्यासोबत शेअर कर. आता मागेच मी एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं की हे मी एकटीने अजिबात मॅनेज नाही केलेलं, कारण ते अजिबातच शक्य नव्हतं करणं. त्याच्यामुळं मग हे सगळं गुरुजींकडे दिलं होतं. मग त्यांनी सगळे छोट्यातले छोट्यापासून मोठ्यातली मोठी सगळ्या गोष्टी ते घेऊन आले होते. म्हणजे मी घरातलं नैवेद्य सोडलं तर काहीच वापरलं नव्हतं आणि ह्यामुळे ना पूजेचं सगळं मॅनेज करायला खूप छान सोपं गेलं. हा जायचं असं खाली फोटो काढायला.
ह्याच्यात ग्रीनरी, एवढं ब्लू आणि त्याच्यात ग्रीनरी पाहिजे पुन्हा आणखी. कसलं दिसायचं?
बरं केस व्यवस्थित करा थोडे.
मी येतो तुमच्या सोबत.
तुम्ही येता म्हणजे तुम्ही तशा कपड्यामध्ये आले तर त्यांना सोबत वाटेल, असं काय.
हा, तसं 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 कळू शकतो.
काकांनी असतं तर मी घातलं असतं.
गुरुजींना विचारावं लागेल. केस विंचरा थोडेसे. हम्म. चला, तर असं आहे आमचा लुक. आजचा मेकअप पण छान झालाय, कालच्यापेक्षा अजून जास्त नॅचरल वाटतंय नाही, आणि लुक पण मस्त वाटतंय. दोन्ही दिवशी थोडंसं वेगवेगळं केलेलं. काल सिंपल साडी नेसलेली, आज जरा ब्राउनीमध्ये मी नेसली आहे आणि यांनी सवळ. छान दिसतंय.
मस्त दिसतंय. कसं आहे म्हणा, कसं आहे, कसं दिसतोय आम्ही?
मनू मनूलाच नाहीये का सेम सेम? मनू मी विचारते थांब, तुझा ड्रेस कधी येतोय ते.
जाऊ दे, आता आला तर काय उपयोग नाही ना.
मनूला माग नाही नाही पुण्यातूनच पाठवलंय तिने, पण तिने काहीतरी हे करण्याच्या ऐवजी, पोर्टर वगैरे करण्याच्या ऐवजी दुसरं.
कुरिअर पाठवायचा.
हां, तर असं झालंय. आता तिकडे पूजेचं हे चालू आहे तयारी, सगळी मांडणी वगैरे चाललेली. आज थोडासा वेळ लागणार आहे, तर मग त्यांचं त्यांचं चाललं होतं तोपर्यंत आम्ही पण रेडी झालेलो आहेत.
हम्म.
साडे दहा अकरा झालेत. सो आता पूजेला बसलो तर दिवसभर पूजा चालेल. थोडे थोडे शॉर्ट्स तुमच्यासोबत शेअर करेल. लुक कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. <laughs>
तर तुला फोन आलाय.
बघताय ना पूजेची किती छान मांडणी झाली होती. म्हणजे एवढं छान प्रसन्न वाटत होतं ना कालपासून. मी वास्तुशांतीचं असं बऱ्याच जणांकडे बघितलेलं आहे, पण नवचंडीची पूजा मी मांडलेली कधीच कोणाकडे नाही बघितली आणि ती फर्स्ट टाईम आमच्याकडेच मी बघतीये. त्यामुळे एवढं मस्त वाटत होतं, एवढं प्रसन्न वाटत होतं. आणि गुरुजी पण एवढं छान म्हणजे त्यांचं जे मंत्रोपचार वगैरे चालू होतं ते इतकं मस्त चाललेलं मोठ्या मोठ्याने. त्यांचं असं म्हणणं होतं की जेवढं मोठ्याने आपण मंत्र म्हणतो ना किंवा आम्ही पण ते मंत्र उच्चारतो ना, तर तेवढं आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात. कारण ते भिंतीवरती मंत्र आदळतात आणि त्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते. आणि त्या त्यामुळं खरंच कालपासून खूप छान घरात प्रसन्न वाटत होतं. बाकी पूजा हे सुद्धा सगळी खूप छान चालली होती.
तू पार्वतीचा सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे.
पूजेमध्ये थोडासा ब्रेक घेतलाय आणि आता चालली इथे जेवणाची तयारी. पुरणपोळीचा बेत थोडासा कॅन्सल झालाय, <laughs> थोडंसं म्हणजे पूर्णपणे पूर्णपणे कॅन्सल झालेला आहे.
अर्धाच बेत आहे का त्यातला?
उद्या परत पुरणपोळी करायची,
आता हे येळवणी उद्या.
ते नवीन बनवायचं. पुरण फक्त ठेवलं आहे तसं.
अच्छा.
हम्म. आणि मग भज्याची आमटी केली.
आज यांना मला वाटतं आपल्याला सात आठ वाजेपर्यंत चालेल पूजा आज.
हो, सात आठ. आता जेवण झाल्याच्या नंतर ना मध्ये बऱ्याचशा गोष्टी झाल्या म्हणजे पूजा रिलेटेड. आता तुम्हाला बघताना कदाचित असं वाटत असेल की तेच तेच होतंय की काय, पण छोट्या छोट्या गोष्टी करताना एवढं मस्त वाटत होतं. म्हणजे साधं देवाचा अभिषेकसुद्धा केला ना त्यांच्या पद्धतीने तर ते खूप छान वाटत होतं. मग देवांचा अभिषेक केला, त्याच्यानंतर हवन केलं, आरती केली. देवीच्या आज दहा पाठ करायचे होते, म्हणजे नऊ पाठ आणि हवन हे असं करायचं होतं. त्याच्यानंतर कुंकुमार्चन केलं सगळ्यांनी मिळून, अक्षरशः कुंकुमार्चन म्हणजे पप्पा नाना हे सुद्धा कधी न बसणारे व्यक्तीसुद्धा इथे बसलेले होते ते करण्यासाठी. आणि खरंच मस्त वाटत होतं. इथे तुम्ही बघू शकताय मनूचं पण मध्ये काहीतरी चाललं होतं, तिचा थोडाफार मूडमध्ये छान व्हायचा कारण आम्ही दिवसभर बसलेलो असायचं, तर ती पण थोडीशी कंटाळली होती, तिचं पण आई आई वगैरे हे चाललेलं होतं. त्याच्यानंतर मग सगळ्या गुरुजींनी मिळून नऊ पाठ केले. आता पाठ कुठं करायचे तर ते सुद्धा ऑफिसच्या एरियामध्ये, जिथे तुम्हाला नाही का आता मला पण जिथे व्हिडिओ शूट करायचे असतात किंवा त्यांचं काहीतरी काम असेल अशा ठिकाणी प्रा पाठ त्यांनी केले बसून, किंवा सगळीकडे घरामध्ये सगळ्या बाजूला एक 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 जण बसलेले, जेणेकरून संपूर्ण घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी व्हावी किंवा एक छान वातावरण निर्माण व्हावं. आमचं हे सगळं चालू होतं तोपर्यंत गुरुजींनी इथे देवीसुद्धा बसवली होती आणि देवीसुद्धा बघा किती सुंदर पद्धतीने त्यांनी बसवली आहे. म्हणजे अक्षरशः वाटणार पण नाही की हे म्हणजे कोणीतरी लेडीजनं केले की काय असं वाटेल, पण एकदम सुंदर दिसत होतं आणि त्यामुळे ना एक पूर्णपणे माहोलच चेंज होऊन गेला होता.
लावा.
असे का?
हम्म. लावा.
आतमध्ये ठेवायचं दादा, आतमध्ये ठेवून द्यायचं.
हं? त्याला कशी द्यायची ती ओढताना?
ताकद रशी रशी
हालायला नाही पाहिजे. हा, हा, हा. जोर द्यायचा आता इकडून जास्त असेल तर. पलीकडे नाही सरकायला पाहिजे.
त्या नाही, सहज नाही.
ते असं हातात लावून घ्या, हं. दादा तुम्ही उभे.
जोरात ओढायचं ते.
तुम्ही असं वर दाबायचं प्रेशर, तुमचे पाय इथे लावा.
हा हा <laughs>
खरंच मी ओढायचं, मला वाटतं तुम्ही ओढायचंय.
हा, आणि ए बा असं असं केलं तर काहीच होणार नाही हा.
ताप केल्यासारखं, ताप केल्यासारखं जोरात
हा तर कळलं ना.
अशी ताकद लागली पाहिजे चांगली.
ओढायला लागतं, स्पीड स्पीड न ओढावं लागतंय त्याला आता.
थांबा, मी पदर थोडा.
मग तुला कशावर तिथं पाय कशामुळे लावायला लागला?
दुर्गा भवानी ताकद आहे. हा.
जास्त घर्षण केलं तरच जाळ लागतंय ती.
बोलो.
आधी मानव सुद्धा ह्याच्यापासूनच तयार करत होता ना.
अग्नी उत्पन्न करत होते. हा,
हा
हे अग्नी प्रदीप्त करत असताना दोघांनी मनामध्ये आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं, कंटिन्यू नामस्मरण मनात करायचं. आमचे मंत्र होतो आणि तुमचा अग्नी प्रज्वलित होतो, आपल्याला घुसळायचं, त्याला थांबवायचं, जमून सांगणार.
हा, जेव्हा जाळ लागेल तेव्हाच बंद आहे.
हरि ओम आनो भद्राः क्रतवो जन्तु विश्वतो दभासो अपरीतास उदगितः.
जोरात आवाज. देवानो यथा.
अग्निनारायण भगवान की.
आला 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 आला.
जय.
आता नको करू, एकदा आल्यावर नाही पुन्हा करू.
असू द्या ना, त्यांनाच करायचं.
बघा त्याच्याच हातून आलं,
मग
एकदम लकी मॅन आहे.
नाही नाही, ताकद लावावं लागते त्याला.
आणि मग जाळ
ताकद नाही.
अरे ते दाबणार पण पॅक पाहिजे ना थोडं. हे काय करत होते, सारखं हलवत होते.
हा तिला दोष.
मी हलवत नव्हतो, ते हलत
हा.
हे नवऱ्यांची आले माहिती का,
होत.
हात हात पाय
नाही ते ती- नाही नाही तिथून वास
चुकी लपवायची आणि
परत एकदा कर,
आला की लगेच हलायचं, मग ते निघत नव्हतं का?
परत एकदा कर.
बघ ना पिल्या, तिथं काय आहे?
फक्त
हा, जोर लगा
बघ ना
वरून तू सरळ बघ.
के.
तिथं काय आहे, बघ ना पिल्या, तिथं बघ ना कसं आता जाळ होतोय, बघ ना.
काय झालं गुरु, नाही आला का?
बघ ना पिल्या, आता तिथं बघ ना, तेव्हा आता किती लवकर होतंय बघ.
आणि त्यांच्यात आणि माझा फरक असं नाही शकते काही.
धनराम प्रभासाय सुदाजलन्तीं शर्यं लोकदेवविष्टामलाला
हा हा
तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यस्तां तां वृणे.
आदित्यवर्णे तपसोदिजातो वनस्पति वृक्षोदविलवः
तस्य फलानि प्रसारुन्दो मायां तुरायश्च बाह्या अलक्ष्मी.
उपैतु मां देवसखा कीर्तिश्च सह गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरेषिणीं सर्वभूतानां दामियोपवै श्रियम् मनसः काममाकोतिं वाचः सत्यमधीमहि पशूनां रूपमणियस्य
प्रहान हा त्याला पिळा मारून घे.
लय जोर द्यावं लागते.
मयि श्रीश्रताय शः कर्दमेन प्रजाभूतां मयि सम्भव कर्दमः श्रियं वासय मे कुले मातरं
हा हाय. तर इथे ना अग्निमंथन चालू होतं, म्हणजे माचीसचा किंवा बाकी कशाचाच वापर न करता अग्नी प्रज्वलित करायचा होता, तेही घर्षणाने. आता मी ट्राय केलं, मला तर ते जमलंच नाही. त्याच्यानंतर यांनी पण बरेच चांगले प्रयत्न केले पण ते नाही झालं. आणि आईला तर फुल कॉन्फिडन्स होता की ते मला जमणारच आहे म्हणून, पण ते तिला पण नाही जमलं, कारण तिला असं वाटत होतं की मला ते मोठ्या रवीने ताक करायची भरपूर सवय, त्याच्यामुळे मला ते होणार, पण नाही जमलं ते. त्याच्यानंतर शेवटी गुरुजींनीच केलं. आणि मग शेवटी इथे मस्त रांगोळी वगैरे काढली होती फुलांची. दिवसभर रांगोळी नाही काढली, कालही नव्हती काढली, कारण असं झालं होतं की दिवसभर आम्हाला पूजेला बसायचं होतं, मग त्याच्यामध्ये पूजा करताना मग ते देवांपर्यंत हात नसता पोहोचला, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी रांगोळी काढली आणि दिवसाचा शेवट मस्त आरती करून करतोय. इतकं छान वाटत होतं म्हणून तर हे खूपच जास्त एन्जॉय केलं.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता, जय देव जय देव. अष्टौ सिद्धिदात्री संकट दो वैरी विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी कोटी दूर गजानन गोपाला हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. हाथी घोडा पालखी जय बोलो नंदलाल.
चलो मस्त आजचा पण दिवस गेला. आता खूप लेटनं मी ब्लॉग हा एंड करते, कारण दीदी वगैरे आल्यात, आता सगळेजण मस्त आराम करतायत, आमच्या सगळ्या गोष्टी आवरल्यात. साधारण साडेबारा पावणे एक झाला आहे आणि म्हणलं आता ब्लॉगचा आपण शेवट करूयात, कारण होतं काय ना, दीदीन त्या आल्या मग आमचा आमचाच गोंधळ चाललेला. आज मी लाईव्ह पण घेतलं त्याच्यामध्ये, कारण मला एक कमेंट आली होती की वास्तुशांतीच्या दिवशी तू लाईव्ह ये, मग मला तेव्हा काही जमलं नाही, तर मी म्हटलं की चला आज तरी आपण येऊयात. आणि इतकं मस्त लुक झाला होता ना, तुम्हाला सगळा ब्लॉगमध्ये तर बघायला मिळालाच. आज असं झालं होतं की खूप छोटासा ब्लॉग होतोय की काय आणि काय शूट केले काय नाही आहे, पण म्हणलं नाही लुक मस्त झालाय, पूजा इतकी छान झाली तर मग तुमच्यासोबत तर शेअरच केलं पाहिजे. सो मस्त आज पण एकदम छान मजा आली आणि म्हणून तर एवढं एन्जॉय केलं शेवटी शेवटी आरतीच्या टायमिंगला. म्हणजे आता ते आम्हाला शूट नाही करता आलं, पण तिने इतकी मजा केली. म्हणजे पंधरा वीस मिनटं जी आरती चालली होती ना, तर तेव्हा तिचं असं फक्त टाळ्या वाजवणं चाललं होतं आणि डान्स करणं चाललं होतं, सगळेजण फक्त तिच्याकडेच बघत होते असं झालेलं. सो मस्त वाटलं आज सुद्धा, एकदम रिफ्रेशिंग झालं. म्हणजे असं सकाळी आम्ही बसलो की छान फ्रेश वाटायचं, दुपारी थोडी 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 मध्ये झोप यायला लागायची, कारण होतं काय ना आपल्याला एका जागेवर बसायची सवय नसते त्याच्यामुळं. आणि मग एका जागेवर बसलं की थोडंसं होतं आपलं <laughs> टुकली लागते काय असं. पण नंतर परत जेव्हा आरती चालू व्हायची ना तर तेव्हा इतकं मस्त वाटायचं आणि हवन करताना हे खरंच भारी वाटलं. पण आजचा दिवसही छान गेला. बाकी आता सगळेजण आराम करतायत, त्याच्यामुळे मी जरा हळू बोलते. उद्याचा सुद्धा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो असंच आमच्यासोबत कनेक्ट राहा. आणि ते अग्निमंथनाच्या वेळेस पण मजा आली. <laughs> सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्यात तशा. आईचा कॉन्फिडन्स काहीतरी वेगळ्याच लेवलचा होता, पण ते नाही जमलं, ठीक आहे असू देत. आणि मग काही नाही, बाकी एवढंच आजच्या पुरतं. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. लुक कसा वाटला ते कमेंट करून सांगा. मनूचा ड्रेस पण ना आमच्या दोघांसारखा मागवला होता, म्हणजे जशी माझी साडी आणि ते काठ होते ना साडीचे, सेम तसा मी ऑर्डर केला होता इथे पुण्यातूनच एके जणीकडून, आणि तिने पाठवला आणि तो पोस्टामध्येच अडकून राहिला काही कारणामुळे, त्याच्यामुळे तो घर घरीपर्यंत आला नाही. आणि आमच्याकडून पण कोणी जाण्यासारखं नव्हतं पोस्टात, कारण सगळेजण पूजेमध्ये हे बिझी होते. मग सगळेजण म्हटले की चला राहू दे, काही फरक नाही पडत एवढ्याने, आम्ही नंतर जेव्हा मी ती नऊवारीची सहावारी करून घेईल तर तेव्हा मनूला त्याचा ड्रेस शिवून घेईल. सो तिचं मॅचिंग नाही करता आलं आणि ती तेवढी कम्फर्टेबल पण नसती राहिली दिवसभर तेच तेच त्याच्यामध्ये. सो तिला जसं कम्फर्टेबल वाटेल तसा आम्ही ड्रेस आज घातला होता. सो चला आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा आणि असंच भेटूया छानशा एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.